असं कधी तुमच्या बाबतीत झालं आहे का की तुम्ही एखादं वर्तमानपत्रातलं किंवा मॅगझिनमधलं उत्तम आर्टिकल वाचत आहात, पण त्यातल्या काही अगदी बेसिक संकल्पना तुम्हाला समजत नाहीयेत? उदाहरणार्थ संविधान, धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य किंवा अगदी राजकारणासारखी सोपी वाटणारी कन्सेप्ट. मग यासारख्या संकल्पना न समजल्यामुळं त्या लेखाचा आशयही नीट कळत नाहीये. बरेचदा असं होतं की आपल्याला या संकल्पनांचे सर्वसाधारण अर्थ माहिती असतात, पण ज्या काटेकोरपणे त्या राज्यशास्त्रात वापरल्या जातात ते अर्थ आपल्याला बहुतेक वेळा माहीत नसतात. त्यामुळे हाच प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आम्ही ही सिरीज घेऊन आलो आहोत, जिचं नाव आहे Let's Simplify Political Concepts for Beginners. चला तर मग सोप्या पद्धतीनं समजावून घेऊ. नेमकं काय असणार आहे या सिरीजमध्ये? तर यात मी राज्यशास्त्राच्या महत्त्वाच्या अशा काही संकल्पना आठ ते दहा मिनिटांच्या व्हिडिओजद्वारे समजावून सांगणार आहे. हे व्हिडिओज अतिशय हलक्या फुलक्या ओघवत्या शैलीचे आणि टू the point असतील. यात काही मोठ्या मोठ्या अवघड संज्ञांचा वापर नसेल. पण एक गोष्ट मात्र पक्की आहे, हे व्हिडिओज सोपे असतील पण उथळ किंवा वरवरचे नसतील. म्हणजेच यातली भाषा जरी एकदम साधी असली तरी त्यातला आशय अतिशय समृद्ध आणि मुद्देसूद असेल. पण तुम्ही म्हणाल की बेसिक संकल्पना का शिकायच्या? तर याचं उत्तर असं आहे की संकल्पना या कोणत्याही विषयाचा पाया असतात. तुमचं संकल्पनांचं आकलन पक्क असेल तर तुम्ही कोणत्याही विषयाचं ज्ञान सहज मिळवू शकता आणि हे कोणत्याही विषयाला लागू होतं. मग तो नैसर्गिक विज्ञानातला रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र असा विषय असू दे किंवा सामाजिक शास्त्रातला राज्यशास्त्र, समाजशास्त्र किंवा अर्थशास्त्र असा विषय असू दे. उदाहरणादाखल बघा, भौतिकशास्त्रात तुम्हाला द्रव्य, वस्तुमान, घनता, ऊर्जा, प्रकाश, उष्णता यासारख्या संकल्पना नीट समजावून घ्याव्या लागतात. अर्थशास्त्रात तुम्हाला मागणी पुरवठा, टंचाई, बाजारपेठ, G D P, G N P यासारखे कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्यावे लागतात. संकल्पना मुळात एखाद्या विषयाच्या गाभ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या शिडीचं काम करतात. या बेसिक संकल्पनांच्या आधारे तुम्ही अधिक गुंतागुंतीच्या ॲडव्हान्स संकल्पना, फॉर्म्युले आणि सिद्धांत सहजपणे समजून घेऊ शकता. उदाहरणार्थ, धर्मनिरपेक्षतेची संकल्पना समजून घेण्यासाठी तुम्हाला राज्यसंस्था, हक्क आणि स्वातंत्र्य या संकल्पना नीट माहिती हव्यात. अशाच प्रकारे एका संकल्पनेच्या आकलनामुळे इतर संकल्पना समजणं सोपं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकल्पनांचं आकलन पक्का असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला एखादं गुंतागुंतीचं व महत्त्वाचं न्यूजपेपर आर्टिकल वाचताना किंवा एखादा अभ्यासपूर्ण पॉडकास्ट ऐकतानाही होऊ शकतो.
आता तुम्ही म्हणाल ही सिरीज कुणी पाहावी, तर त्याचं एक ऑब्व्हियस उत्तर आहे की विद्यार्थ्यांनी, जे ज्युनियर किंवा सिनियर कॉलेजेसमध्ये सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करत आहेत त्यांनी हे व्हिडिओज अवश्य पाहावे. तसंच यू पी एस सी आणि एम पी एस सी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ अतिशय उपयोगी आहेत. विशेषतः सायन्स आणि कॉमर्सचे विद्यार्थी ज्यांना सामाजिक शास्त्राची काहीच बॅकग्राऊंड नाही आहे. तसंच जनरल ऑडियन्ससाठी सुद्धा ही सिरीज खूप उपयोगी पडेल. म्हणजे असा श्रोता वर्ग ज्याला आपल्या भोवतालाबद्दल अधिक जाणून घ्यायचं आहे, ज्यांना राष्ट्रीय पातळीवरच्या सामाजिक राजकीय डिबेट्स नीट समजावून घ्यायचे आहेत व एक जागरूक नागरिक बनायचं आहे, त्यांनी पण हे व्हिडिओज नक्की बघावेत. आता बघा हं की सध्या आपण धर्मनिरपेक्षतेबद्दल बऱ्याच चर्चा ऐकतो आणि त्याबाबत ऑलरेडी दोन फिक्स्ड गट पडलेले आहेत. एक ज्याला वाटतं की भारत हा एक धर्मनिरपेक्ष देश आहे आणि तो तसाच राहायला हवा. दुसऱ्या गटाला वाटतं की धर्मनिरपेक्षता ही एक पाश्चात्य संकल्पना आहे आणि भारतासारख्या धार्मिकतेचा पगडा असलेल्या देशासाठी ही संकल्पना काही योग्य नाही. आता या डिबेटबाबत आपलंही काही मत असण्यासाठी मुळात धर्मनिरपेक्षता म्हणजे काय हे आपल्याला नीट माहिती हवं. तसंच तिचा उगम कुठं झाला, त्याचा भारतीय संदर्भात काय अर्थ आहे हे देखील माहिती हवं. एक्झॅक्टली हेच समजवण्याचा प्रयत्न ही सिरीज करणार आहे. या सिरीजमध्ये आपण विविध राजकीय संकल्पना समजावून घेणार आहोत, जसं की राज्यसंस्था, राष्ट्र, राष्ट्रवाद, राष्ट्रराज्य, शासन, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, संविधान, धर्मनिरपेक्षता अशा अनेक संकल्पना यात येतील. तुम्ही देखील तुम्हाला कोणत्या संकल्पना जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. मी प्रॉमिस करते की मी तुमच्यावर स्कॉलर्सची नावं, जडजड व्याख्या यांचा अजिबात मारा करणार नाही. माझा फोकस हा तुमच्या माझ्या दैनंदिन जगण्यातले उदाहरणं देऊन कन्सेप्ट समजावण्यावर राहील. मला असं वाटतं की उदाहरण दिल्यावर कोणताही पॉइंट सहजपणे समजतो. सो आहात का तुम्ही तयार? चला तर मग या एक्साइटिंग प्रवासाची सुरुवात करूया पुढच्या एपिसोडपासून, ज्याचं नाव आहे राजकारण म्हणजे काय. सो भेटू पुढच्या भागात. Thank you.